शेतकरी नामदेव गोंधळे आपल्या बरोबर आहेत आणि त्यांची आता एक बारावी पत्रिका पत्रकार परिषद मामा तुम्हाला घ्यावी लागते या संदर्भात.
नमस्कार माझ्या सर्व पत्रकार बंधू आणि माझे शेतकरी मित्र व नागरिकांनो, आज मी ऍडव्हान्स मध्ये सगळ्यांना नवीन वर्ष दोन हजार पाचच्या शुभेच्छा देत आहे. नवीन वर्ष सर्व नागरिकांना, शेतकरी बांधवांना व सगळ्यांना सुख समृद्धीचे व भरभराटीचे जावो ही मी परमेश्वराजवळ पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो.
नक्कीच मामा, पण बारावीची पत्रकार परिषद तुम्ही घेताय, ही नेमकी कशाला तुम्हाला घ्यावं लागते? आता तर तुम्ही म्हणला की त्या दिवशी मी विजयाच्या उंबरठ्यावर आहे.
साहेब, काय हे इतके निर्ढावलेले लोक आहेत ना, हे मला काही न्याय देतील असं मला वाटत नाही.
हा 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 हा
कारण कारण हे नुसते आश्वासन मला तीन चार वेळा दिला.
हा हो
एकदा काँग्रेस भवनला झाला, जय शिवराय न्यूज चॅनल उरण, संपादिका पूजा चव्हाण बातमी लावल्यावर मला जमीन परत करायला तयार झाले, पण माझ्याकडे एवढे पैसे नाहीत ना.
हा बरोबर
पैसे नाही म्हणजे चार लाख तीस हजार गुंठ्याप्रमाणे मला त्र्याऐंशी लाख आणि त्याच्यावर व्याज मागत होते ते, तर एवढे पैसे नाही. तर आता हे प्राण साहेबांना भेटलो मी, अनिल ढवले साहेब भेटले, जे आर पाटील साहेब भेटले, बाळाराम शेठ साहेबांनी सांगितलं, सगळ्यांनी सांगितलं, माझ्यासाठी प्रयत्न करत होते माझे देव. मी तर मी देवच म्हणेन त्यांना, जो माझ्यासाठी प्रयत्न करतात. अगोदर प्रशांत दादाने सुद्धा माझ्यासाठी मेहनत घेतलेली आहे, तीन वेळा अमूल्य वेल दिलेला आहे. पण हे कुठेतरी निराळ निर्ढावलेले लोक आहेत.
बरोबर
कारण हे बघा, हे आमच्याच गावातील एका हरामखोराने म्हणेन मी, काकांना माझ्या फूस लावून त्या लेखी पुरुषेश्वर सही करायला लावली. काका माझे एकदम चांगले देव माणूस आहेत. उलट आता मला वाईट वाटतं का त्यांच्यावर ही वेळ आले. त्यांनी एक दोन सह्या केल्यामुळं चुकीच्या लेखी पुरुषेश्वर त्यांचा हिस्सा नावावर झालेला आहे. त्यांनी जर सही केली नसती त्याच्यावर तर ही वेळ माझ्यावर आली नसती. कारण काय, जवळजवळ माझे पस्तीस चाळीस लाख रुपये संपलेले आहेत. कंपनीत दांड्या होतात.
बरोबर.
अगोदर दोन वर्षाचा पगार बुडालेला आहे. पण नशीब माऊली कृपेने मी आजारातून वाचल्यामुळं अनर्थ टळलेला आहे. अन्न टळलेला म्हणजे अगोदर हे लोक मोजणी करताना सांगत होते का तुमची जागा दहा गुंठेच भरते दक्षिणेकडची, तर मी जर मेलो असतो तर काय झालं असता, सात गुंठ्याचे कॉरिडॉर एका कडेची जमीन आहे. मेन म्हणजे महत्वाचं म्हणजे अं, कडेची एका जमीन आहे ती आमची.
कुठे कुठेतरी मामा असं वाटतं का न्याय व्यवस्थेलाही घाबरतच नाही आली.
निर्णायक लोक आहेत ते, ते काय घाबरत नाही, साधे शेतकऱ्याला काय समजत नाही ते.
हा हा
आता मी लढतो म्हणजे मला मला माझ्या मालकाने जे के पाटील साहेब, सोमनाथजी गाडगे साहेब,
हा आज तुम्ही फक्त तुमच्या पगार सुद्धा तुम्हाला पूर्णतः पगार सुद्धा येत नाहीये, तुमची सॅलरी बरोबर तुम्हाला येत नाही, तरी देखील तुम्ही उपोषण आणि तुम्ही लढत राहताय.
काय करणार? हे मोठा मोठा म्हणजे इतका माझ्या कुटुंबाची आत्महत्या झाली असती. कारण त्या या आरामखोरांनी काय केलं असतं, काकांनाच सांगितलं असतं का तुमची जमीन काका हा नामदेव गोंडली विकून गेला. कारण काकांनी या वाटणीपत्राचे त्यांना सातच गुंठे पैसे भेटतात. कॉरिडॉर महामार्गाच्या एका कडेची जागा आहे, तीनशे फूट तीनशे फूट शंभर मीटर रुंदीचा जो रस्ता आहे वसई विरार पनवेल अलिबाग. एका कडेची जमीन आहे ना आमची, सात गुंठ्याची कॉरिडॉर महामार्गाचे पैसे दिले असते. नंतर काय सांगितलं असतं, हा प्रश्न अजून आठ दहा वर्षांनी आला असता निर्माण. त्यावेळी सांगितलं असतं नामदेव गोंधळे तुझा तुमची जमीन विकून मरून गेला तर त्याच्या दुसऱ्या जमिनीवर दावा करा करा कारण त्याचे ते बोलतच होते.
बारावी पत्रकार परिषद घेतात आणि उद्याच्याला ही पत्रकार परिषद किती वाजता असणार आहे?
ही पत्रकार परिषद तीन वाजताच मी ठेवणार आहे. दोनचा टायमिंग होता पण जरा सगळं तिथं.
या पत्रकार परिषद मधून तुम्ही अजून काय तर मोठी घोषणा करणार आहात का?
हो,
का तुम्हाला उपोषण, आमरण उपोषण करण्याची सुद्धा वेळ येईल असं वाटतं का तुम्हाला?
उपोषण तर मी करणारच आहे, नाहीतरी मी बघा याच्यावर लिहिलं आहे स्वामी तिन्ही जगाचा आईविना भिकारी. माझे पैसे संपलेले आहेत, पी एफ काढलेला आहे मी दोन तीन लाख, आता ते पण संपलेले आहेत पैसे.
पण ह्याचा सगळा ह्याचा जबाबदार कोण असणार आहे?
थांबा थांबा,
तुम्हाला तर उद्या उद्या काय होतंय तर याचा जबाबदार कोण असणार आहे?
याचा जबाबदार षडयंत्र आखणारा, आमच्या गावात षडयंत्र आखणारा माझ्या काकांना त्यांनी ही लेखी प्रोसिजर सही त्याची घेत त्यांची घेतली नसती तर, आणि चुकी तलाठी रिपोर्ट सगळे बनवले, कारण मी कुठेतरी मरणार आहे त्यांना माहित होता.
हम्म.
तर तलाठी त्या दिवशी थांबा, अरे संपूर्ण ठोस पुरावे सदर न्याय निर्णय देताना अक्कल केस का त्र्याण्णव ऑब्लिक दोन हजार एकवीस नऊ बारा दोन हजार एकवीस रोजीचा न्याय निर्णय देताना सरळ त्याच्यात लिहिलेला आहे तलाठी रिपोर्टच्या अनुषंगाने व लेखी प्रोसेसच्या अनुषंगाने त्या तलेकरांनी हे विचार करायला पाहिजे, उच्च शिक्षित आहेस तू, तहसीलदार आहेस, तुम्ही हे बघायला पाहिजे तू काय निर्णय देतोस आणि काय गरीब शेतकऱ्यांना फसवतोस.
मग तुमच्याकडे ठोस पुरावे असतात सुद्धा. हम्म. हम्म. हम्म.
या चुकीचा आणि काय पंचवीस एक दोन हजार एकवीस रोजी संपूर्ण याच्यात अभिलेखात आणि गाव याच्यात पाठवलेला आहे रिपोर्ट तालुक्यात, काहीतरी मोठे मोठे शब्द टाकून हे शेतकऱ्यांना फसवत आहेत. आणि दोन याचा उल्लेख आहे तलाठी कोटा रिपोर्ट सहाला नोंद न घेणार, तो कालच माझा मंडलाधिकारी आहे ना आता सरगर साहेब, तर त्यांनी तो क्लोज केला, मी ते व्यवस्थित बघणार आहे त्याचा.
नक्की.
हा, आणि दुसरीकडे अपील करा तुम्ही बोलतो. हा, आणि सहाला नोंद टाकलीच नाही त्यांनी, आणि तलाठी खोट्या रिपोर्टच्या अनुषंगाने संपूर्ण जमीन नावावर केले आणि चुकीचे आकार फोड, कारण माझ्या जमिनीतून त्याला चौदा गुंठ्याचे पैसे मिळत होते विक्रांत गिरीश सावसर यांना.
हा. हम्म.
हे सर्व पैसे देऊन कुणी सिद्धार्थ नरेंद्र भल्ला यांनी केलेलं आहे, कारण तो काकांच्या समोर बोलला हे सब तुम किया है, त्यावेळी मी आजारी होतो, तरी काका माझे काय बोलले नाही, त्यांनी बोलायला पाहिजे होतं का ना.
तलाठी तुम्हाला भेटण्याचा कधी प्रयत्न केला का संदर्भात?
भेटला तो, मग तेच तर सांगतो, इथंच प्रांत ऑफिसला भेटला.
हा. हा, काय बोलले त्यांचं?
अरे तुम बोलते काय केले लढ रहा है, काय सांगतो तो, तुम काय केले, तुम्हाला परशुराम गोंधळी तो कुछ बोलता नाही.
हा. हा.
तर मी सांगितलं माझे काका आहेत ते, मी त्यांना काय वाईट बोलणार नाही, पण त्यांना समजायला पाहिजे आपला हिस्सा कुठला आहे आणि नामदेवचा कुठला आहे. काकांना जो सातबारा केलाय, सातबारा केला तो माझ्या दक्षिणेकडील जमिनीचा आहे, कारण मी काकांना का बोलत नाही, काकांचे उपकार आहेत. माझे वडील वारल्यावर मला माझा पाल्या मला शाळेत टाकल्यापासून मला मी रडत असताना मला तो एम I D C दाखवायला न्यायचा कुंभारपाड्यावर. मी हे विसरलेलो नाही कोणाचे उपकार.
रिक्षा पार्टीला असं वाटतं की तुम्ही ही केस लढत लढत भरपूर वेळ होऊन जाईल आणि तुम्ही ही केस सोडून द्याल असं वाट.
असं होणारच नाही.
हा.
सन्माननीय रायगडचे पोलीस अधीक्षक सोमनाथजी घारगे साहेब हे माझ्या पाठीशी आहेत.
हा हा हा
त्यांनी मला त्यांच्या दालनात एंट्री करताना या गोंधळी तुम्ही विजयी होणार आहात, त्यांचा शब्द मी खालीच पडून देणार नाही.
हा विजय हा
तसेच नितीनजी ठाकरे साहेब यांनी मला आंदोलनाला शुभेच्छा दिलेल्या आहेत, त्यांच्या शुभेच्छा मी वायाच जाऊन देणार नाही. मला त्यांनी कामाला जायला परवानगी दिली.
पण गोंधळी साहेब, तुम्हाला कळतं का तुम्ही ह्याच्यामध्ये किती लॉस आहे? तुमची तुम्ही कंपनीत जाता जॉबला तरी देखील तुम्हाला पूर्ण सॅलरी येत नाहीत आणि तुम्ही चार वर्ष झाले स्ट्रगल करताय, पण किती नुकसान आहे ह्याच्यामध्ये आणि ह्याची नुकसान भरपाई तुम्ही त्याच्यावर घ्याल का?
मी संपूर्ण नुकसान भरपाई त्यांच्याशी घेणार आहे. कारण सन्माननीय जगदीशजी शेलकर साहेब सव्वीस दहा दोन हजार तेवीस रोजीचं पत्र अपर जिल्हा दंडाधिकारी माझाच भाऊ सुनील परशुराम गोंधळी याचं दोन पाने अर्ज, कारण ते त्यावेळी माझ्या बरोबर होते.
हा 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 हा
आमरण उपोषण प्रशासनाकडून न्याय मागण्यासाठी आमरण उपोषणाचा इशारा दिल्यावर ते माझ्या मंडपाचं उद्घाटन माझ्या काकांनी केलेलं आहे, गणेश मंडपाचं.
वेळी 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 ऐका ऐका, वेळी वेळी तुम्हाला जेव्हा तुम्ही पत्रकार परिषद घेता कुठले अधिकारी तुमच्या पत्रकार परिषदला हजर असतात का?
नाही नाही मला सांगा, मला तेच बोलायचं आहे का अगोदर ते हे प्रकरण थांबलंय का?
हा
तर काका आणि काकांचा मुलगा अख्तियारी सुनील परशुराम गोंधळी हे माझ्यासोबत होते दोन वर्ष, त्यांनीच संपूर्ण अर्ज केलेला आहे.
हा हो
रवींद्र दौंडकर वरिष्ठ पोलीस निरीक्षक तालुका पनवेल पोलीस स्टेशन यांच्या सांगण्यावरनं.
बरोबर
कारण त्याच्यात काय आहे, जमीन हडप कोणाची झाली? काकांची.
हो
पण तेही आता माझ्यासोबत नाही, बरोबर.
हा
आणि ते काकांचा मुलगा या आरामखोरांनी आमच्या गावातला तो आहे तो प्रकाश खैरे यांनीच एक चुकीचं काम केलेलं आहे.
हा पूर्ण चक्रव्यूहमध्ये तुम्हाला फसवलं तर चक्र तुम्ही जसं अभिमन्यू त्यातनं निघले नाहीत तर ते चक्रव्यूहाचा रस्ता एकालाच माहित होता अर्जुनाला, तसं अर्जुनासारखा तुम्ही संघर्ष करून त्या चक्रव्यूहमध्ये निघणार आहात.
त्यांनी त्यांनी शंभर टक्के. कारण तो आहे ना गावातला बऱ्याच ठिकाणी भावबंधांची लपडी लावून दिली. तसंच माझे काका, माझे किती प्रेमळ काका, रोज मला हाक मारायचे जाताना, नामदेव नामदेव आता मला दुरावलाय, माझे सगळी काकाची पोरं मला हाक मारायची, सगळी दुरावले हरामखोराच्या मुलं.
हा हा
मला इतका राग येतो त्याची.
हा
सगळे माझे भाऊ माझ्यासाठी हे करायचे, पण आता ते कोणी माझ्याशी बोलत नाहीत.
पत्रकाराला काय विनंती करा तुम्ही? पत्रकार उद्या परिषद
मी पत्रकारांना ही विनंती करेन का माझे झालं का त्यांनी सन्माननीय तहसीलदार विजय पाटील, हा उपविभागीय अधिकारी, उपअधीक्षक भालेरावांच्या जागी आता प्रदीप जगताप साहेब आले, यांची त्यांनी मुलाखत घ्यावी.
हा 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 हा
ते का देत नाही हे महत्वाचं आहे. ते एवढ्या पत्रकार परिषद झाल्या, जिल्हाधिकाऱ्यांनी बोललो मी आता किशनराव जावडे साहेब, साहेब अकरा पत्रकार परिषद झाल्या, एकही अधिकारी येत नाही, म्हणून तुम्ही मला काय सांगाल, तर तुम्ही मला न्याय देण्यासाठी काय कराल? तर ते बोलले गोंधळी मी आता प्रांत साहेबांना फोन करतो, पण ते सध्या रजेवर आहेत, आता आज आले असतील ते.
हा
तर आणि हे अगोदरचे होते ना योगेशजी मसे साहेब, ते पण गोंधळी तुमच्या पाठीशी आहे मी, तुझी बाजू सत्याची आहे आणि विजय हा शेवटी सत्याचा होतो. हे त्या साहेबांनी एकदम देवासारखे होते ते, हे पण साहेब चांगले आहेत, यांच्यापेक्षा ते चांगलेच आहेत राहुल मुंडकेंपेक्षा, हे असंच म्हणेन मी.
पत्रकारांच्या समोर एक वेळा विजय तळेकर साहेबांना नक्की यावं लागेल साहेब.
विजय तळेकर साहेबांनी माझ्या समोरच यावा, समोरच यावा.
हा
त्याच्यामुळे माझ्या आईचा मृत्यू झालेला आहे. विजय चलेकर कुठं असेल ना का?
कारण तुम्ही आज बारावी पत्रकार परिषद घेता आणि बारावी पत्रकार मध्ये एकही अधिकारी येत नाही, याचा अर्थ काय?
अहो हा, त्यांचे चुकीचं काम त्यांनी स- सरकारी कागदपत्र बेकायदेशीर बदल खोट्या तक्रार केसेसच्या अनुषंगाने हो हे सर्व मी केलं असा त्यांचा हे होता.
हा.
पण मी आजारातून वाचल्यामुळे त्यांनी अजून वाढीव सातबारा केलेला आहे. आता जो काकांच्या नावाने आहे तो वाढीव सातबारा आहे.
म्हणजे
जमीनला वाढवले, जमीन आहे कुठे? जमीन चोरीला गेली असा पिक्चर निघाल. शेवटी शेवटी काय होईल? माझा भाऊ तर तयारच आहे, सम- सम्राट शेठ पलकचा, आपण पिक्चर बनवू. बरं बाबा, पिक्चर बनवला, आपल्याकडे काय आहे? तू शेठ आहेस हा, तर पिक्चर नाही तर मग शेवटी ब- मी विनंती करेन सोमनाथजी गाडगे साहेब,
ती आहे, तुम्ही गेल्यावरच होईल ना, तर जोपर्यंत तुम्ही आहे तोपर्यंत संघर्ष करत राहणार.
नितीन ठाकरे साहेब यांना सांगेन, साहेब तुम्ही प्रीमियर शोला या, बघा पिक्चर कसा चालेल. अहो देव माझ्या पाठीशी आहे. आता अं, मला साहेब आता मला इतकी भजनाची कीर्तनाची आवड आहे, पण मला कुठे जाऊ शकत नाही. माझा मित्र, माझा भाऊच म्हणेन मी, ते कडू वैभव कडू, याच्या याला केला मी चार वेळा उपस्थित उपस्थित राहतो त्यांच्या याला कीर्तन महोत्सवाला, पण मला जायला नाही भेटला.
नक्की साहेब, आपल्या बरोबर आज गोंधळे साहेब आहेत आणि ते बारावी पत्रकार परिषद उद्या घेणार आहेत. बघता की संघर्ष योद्धा म्हणून शेतकऱ्याला खरंच म्हणावं लागेल. या जागी जर कुठल्या अ, गरीब जर शेतकरी असता तर एवढ्या अन्यायाला वाचा फोडायला पुढे गेला नसता. कारण तुम्हाला माहिती आहे, वेळोवेळी जो शेतकरी जेव्हा संघर्ष करतो तर त्याला कुठेतरी त्या पैशाची आशा असते आणि जर गरीब असता तर आतापर्यंत त्याने आत्महत्या केली असती. पण पुढे आपले नामदेव शंकर गोंधळी आहेत, यांनी आत्महत्येचा कधीही विचार नाही केला, पण संघर्ष हा जोरात करणार आहेत. जोपर्यंत मी जीवात जीव आहे तोपर्यंत मी संघर्ष करीन आणि माझी मायची भूमी आहे, जी माझी शेतीची असेल, जी माझी जमीन आहे, त्या जमिनीसाठी हट्ट करून ते सदैव लढत राहतील जोपर्यंत त्यांना न्याय मिळत नाही. धन्यवाद साहेब.
नमस्कार.